amravatigramin क्षेत्रात अनेक तालुक्यात सुरू असलेल्या खुलेआम वरली जुगाराचा बेधडक वृत्तांत आमच्या सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होत आहे. तो सुद्धा जुगार धंद्याचे व्हिडिओ कैद करून प्रसारित होत असल्याने याच वृत्तांताची पोलीस अधीक्षक विशाल आनंद हे थेट दखल घेऊन ॲक्शन मोडमध्ये येत असल्याचे दिसून येत आहे. आता amravati शहरात विशेष पोलीस पथकांनी खारतळेगाव येथे वरली जुगारावर छापा टाकून 6 जुगारींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत 30 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. amravatigramin भागातील धारणी, achalpur, daryapur या भागामध्ये खुलेआम वरली जुगार व्यवसायाला आले उधाण हा वृत्तांत सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित करण्यात आला होता. त्याच वृत्तांताची दखल पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेतली असता धडक 3 मोठ्या जुगार व्यवसायांवर कारवाई करण्यात आली होती. यानंतर सिटी न्यूज चॅनलवर पुन्हा achalpur, daryapur या ठिकाणी सुरू असलेल्या वरली जुगार हा वृत्तांत प्रसारित होताच दुसऱ्याच दिवशी पुन्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ दखल घेऊन ॲक्शन मोडमध्ये येऊन कारवाईची आदेश दिले होते. यावर दुसऱ्या दिवशी 10 जुलैला दर्यापूर पोलीससह ग्रामीण गुन्हे शाखा पथकाने धडक कारवाई केली. आता पुन्हा सिटी न्यूज चॅनलवर या वृत्तांताची दखल शहर पोलीस विभाग घेत असून वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत amravati शहर विशेष पोलीस पथकाने आमच्या वृत्तांताची दखल घेत खारतळे गावात सुरू असलेल्या वरली जुगार धंद्यावर अचानक छापा टाकून 6 जुगारींना ताब्यात घेतले. यामध्ये धोंडू दत्तूची गाडे, रामेश्वर ढोले, अशोक विजयकर, राजेंद्र वानखडे, रामेश्वर इंगळे, अनिकेत इंगळे असे 6 जुगारांना ताब्यात घेऊन नगदी 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.